नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण अगदी शेवटपर्यंत बघा, कारण आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा यासाठी आहे कारण या राज्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वामधलं जे सरकार आहे महायुतीचं, हे सरकार येऊन आता जवळपास 200 दिवस झालेले आहेत, म्हणजे जवळपास 6 महिने झालेले आहेत. पण राज्यातली अवस्था काय आहे, राज्य आत्ता कोणत्या अवस्थेतनं जात आहे असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचा कारभार सध्या महायुतीकडून सुरू आहे असंच म्हणावं लागेल. म्हणजे मंत्री अगदी हे सरकार आलं आणि अवघ्या महिन्याभरामध्ये, महिन्या दीड महिन्यामध्ये बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणावरनं धनंजय मुंडे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि त्यानंतर असं वाटलं होतं की हे सरकार एक विकासाचा वेग आणि विकास घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करेल असं सगळं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलं जात असताना आजचं चित्र मात्र पार या विरुद्ध आपल्याला बघायला मिळतंय. कारण विकास होतोय, विकास होत नाही असं नाहीये, पण तो विकास कुणाचा होतोय हा प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये पडायला लागलेला आहे. विकास हा मंत्र्यांचा होतोय, विकास हा नेत्यांचा होतोय, विकास हा आमदारांचा होतोय, विकास खासदारांचा होतोय, पण विकास जनतेचा होतोय का, विकास महाराष्ट्राचा होतोय का, हा प्रश्न पडतोय. आत्ताच्या या गेल्या 2 महिन्याच्या काळामध्ये, 2 ते 3 महिने जर आपण मागे डोकावलं तर महायुतीतले जवळपास 7 ते 8 मंत्री वेगवेगळ्या कारणांनी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. अनेकांवर वेगवेगळे आरोप होत आहेत, पण तरीही काहीही होत नाहीये. अत्यंत निर्ढावलेपणातनं जी एक मानसिकता असते तशा पद्धतीने हे मंत्री, हे नेते जनतेच्या समोर वावरतायत. या मंत्र्यांची नावं जर आपण घेतली, म्हणजे मी धनंजय मुंडेंचं नाव तर घेतलंच, पण त्यानंतर आपण बघतोय संजय शिरसाट. संजय शिरसाट हे त्यांचा मुलगा विट्स हॉटेल खरेदी करायला जातो, त्याच्यामध्ये घोटाळा झाल्याचं समोर येतं. संजय शिरसाटांचे जणू एखादा महाल असावा असा बंगला आहे. संजय शिरसाटांचे मुंबईमध्ये अति आलिशान असा फ्लॅट आहे, 27 का 28व्या मजल्यावर. ते मजलेही मला माहीत नाहीत किती आहेत, पण तो आहे. जे संजय शिरसाट, संजय गायकवाड, संजय गायकवाडांचं तर आपण मधल्या काळामध्ये म्हणजे बॉक्सिंग पाहिलेलं आहे. विधान भवनाच्या कॅन्टीनमध्ये खाणं चांगलं मिळालं नाही. मुद्दा अगदी बरोबर होता, पण तो मुद्दा गुद्द्यावर आणण्याचं काहीच कारण नव्हतं. पण संजय गायकवाड जे आहेत त्यांनी त्या कॅन्टीन व्यवस्थापकाला मारहाण केली. तिसरे आपले मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, जे सध्या राज्याच्या सगळ्या राजकारणामध्ये प्रचंड चर्चेमध्ये आहेत, त्यांच्यावर आपण बोलूच. पण योगेश कदम सुद्धा भाजपाचे नाही, सॉरी शिवसेनेचे योगेश कदम यांचं नाव सुद्धा आता एका वेगळ्या गोष्टींनी पुढे येतं. एकदा योगेश कदमांचं एक विधान तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये स्वारगेटच्या ST मध्ये एका मुलीचा विनयभंग झालेला होता. त्या दरम्यान याच योगेश कदमांनी असं एक विधान केलं होतं आधी की तिचा आवाज हा आलेला नाहीये आणि त्यामुळे ही घटना घडली हे कळलं नाहीये, अशा पद्धतीचं विधान हे योगेश कदमांनी केलं होतं. हे मंत्री आहेत, आपण जबाबदारीनं बोललं पाहिजे याचं भान सुद्धा या मंत्र्यांना राहत नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. हेच योगेश कदम आता पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत, ते म्हणजे आपल्या आईच्या नावे त्यांचा एक बार आहे. हे जे मंत्री आहेत ना, हे सगळे मंत्रिपदाची शपथ घेताना ही शपथ घेतात की मी कुठल्याही माझ्या जवळच्या माणसाबरोबर फेवरिझम करणार नाही, त्याला फेवर करणार नाही. असं असताना या मंत्र्यांच्या नावे, मग यांच्या नातेवाईकांच्या नावे, आईच्या नावे, वडिलांच्या नावे, भावाच्या नावे, मुलाच्या नावे अनेक उद्योग चालू आहेत. हे कसं काय होतं हा प्रश्न महाराष्ट्राला पडतो, जनतेला पडतो. जयकुमार गोरे, भाजपाचे जयकुमार गोरे यांच्यावर सुद्धा आरोप झालेले आहेत, त्यांनाही त्यांचं नाव सुद्धा वगळून आपल्याला चालणार नाही. एका महिलेनी यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेले होते, ज्याप्रमाणे संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप झाले. आज हे मंत्री अगदी एक तर मुळामध्ये हे मंत्री पदावर आले कसे? संजय राठोडांवर एवढे आरोप झाले म्हणजे भाजप जे म्हटलं जातं ना की भाजप हे एक वॉशिंग मशीन आहे, तुमच्यावर आरोप होत आहेत, आमच्याकडे या, आम्ही तुमच्या मागे ईडीची चौकशी लावतो, मग तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे आलं की वॉशिंग मशीनमध्ये तुम्ही धुवून निघाल, तुम्ही स्वच्छ व्हाल, त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल आणि पुन्हा तुम्ही उजळ माथ्याने मंत्रिपदावर बसू शकता, काम करू शकता. अशी स्थिती सध्या या राज्यामध्ये आहे. दुसरं, हे झालं मंत्र्यांचं. आज राज्यातली स्थिती काय आहे? गुंडगिरी, तुम्ही आज पुणे असेल, संभाजीनगर असेल, कुठलंही शहर घ्या, चड्डी बनियन गँगची दहशत आपल्याला बघायला मिळतीये, कोयता गँगची दहशत आपल्याला बघायला मिळतीये. आज अनेक ठिकाणी विनयभंगाचे प्रसंग होत आहेत. काल परवाच्या ठिकाणी आपण बघितलं, एका मुलीला खाजगी हॉस्पिटलमध्ये मारहाण करण्यात आली, दिवसा ढवळ्या सगळ्यांच्या समोर. कुणी कुठला पक्ष, कुठल्या पक्षाचे काही नेते जाऊन कुठल्या व्यापाऱ्याला मारतायत. चाललंय का या राज्यामध्ये असा प्रश्न पडावा अशी स्थिती सध्या या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला बघायला मिळतीये. म्हणजे यांना कुणाचंही भय राहिलेलं नाहीये, या मंत्र्यांनाही राहिलेलं नाहीये, नेत्यांनाही राहिलेलं नाहीये. तसंच रस्त्यावर येऊन गुंडगिरी करणारे हे जे टोळ्या आहेत या टोळ्यांना भय राहिलेलं नाहीये. कुणाचं ना कुणाचं तरी अभय, नेत्याचं अभय या टोळ्यांच्या मागे आहे आणि त्यामुळे त्यांची जी मुजोरी आहे, त्यांची जी गुंडगिरी आहे ही फोफावत चाललेली आहे. सामान्य माणसांनी जगायचं कसं असे प्रश्न आता पडलेले आहेत. खरं सांगू का, आज रस्त्यावरनं चालताना म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणावरनं गर्दीतनं चालताना तुम्हाला फुटपाथ आहेत का? साधे फुटपाथ, तुम्ही विचार करा, फुटपाथवरनं तुम्ही चालू शकता का? तुम्हाला रस्त्यावरनंच चालावं लागतं. जरी काही ठिकाणी फुटपाथ असले तरी तिथं अतिक्रमण आहे, पथारीवाले येऊन त्यांचा व्यवसाय करतायत, त्यांना कोणी रोखत नाहीये, त्यांना कोणी अडवत नाहीये, अर्धा फुटपाथ ते व्यापतायत. अशी स्थिती आहे या राज्यामध्ये. आणि आपण विकासाच्या गप्पा मारतोय, विकास खरंच होतोय का हा प्रश्न आता या निमित्ताने पडतोय. खरं तर या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis जे आहेत, अत्यंत संयमी नेतृत्व, अत्यंत हुशार नेतृत्व, अत्यंत अभ्यासू नेतृत्व आणि अत्यंत वेळ प्रसंगी कठोर भूमिका बजावणारं नेतृत्व म्हणून आपण सगळेजण देवेंद्र फडणवीसांकडे बघतो. पण प्रश्न हा पडायला लागलाय की devendrafadnavis सध्या या सगळे प्रकार महाराष्ट्रामध्ये घडतायत, मंत्र्यांचे एक एक प्रकरण बाहेर येत आहेत, तरी devendrafadnavis गप्प काय? devendrafadnavis असं कोणत्या मुद्द्यामुळे हतबल आहेत हेच कळायला मार्ग नाहीये. का devendrafadnavis आता यांना हे समजून चुकलेलं आहे की आपण शिंदेच्या रूपाने जी शिवसेना आपल्या बरोबर घेतली, अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्या बरोबर घेतली, ही आपली सगळ्यात मोठी चूक झाली आहे असं आता देवेंद्र फडणवीसांना वाटायला लागलंय का? आणि आता त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना काहीच करता येत नाहीये, कोणताही ठोस निर्णय घेता येत नाहीये, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे का? असा प्रश्न आता या सगळं बघितल्यानंतर आपल्याला पडतो. मी या विषयाची सुरुवात का केली तर आज गेल्या 2 दिवसामध्ये सगळ्या चर्चेचा विषय कोणता आहे तर माणिकराव कोकाटे. आणि ह्यातून हा सगळा माझ्या विषयाला सुरुवात झाली की अरे नुसते माणिकराव कोकाटे नाही आहेत, ही तर मंत्र्यांची जंत्रीच मागे उभी आहे. आपल्या 5 ते 7 मंत्री वेगवेगळ्या कारणांनी दररोज कुठल्या तरी आरोपामुळे समोर येत आहेत. आज विरोधक आरोप करतायत, त्याच्यावर कोणी काहीही भाष्य करत नाहीये, सगळेजण गप्प आहेत, आळीमिळी गुपचिळी, आपलं आपलं बघू अशा पद्धतीची एक भूमिका सगळेजण घेत आहेत. पण माणिकराव कोकाटे, आज माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीमध्ये केवळ एक रमीचा आपण तो व्हिडिओ बघितलेला आहे, पण विधानं कृषी मंत्री आहेत म्हणजे दुर्दैव या महाराष्ट्राचं असं आहे की अगदी गेल्या आपण 10 ते 15 वर्षाचा जरी विचार केला तरी या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जो एक सक्षम कृषी मंत्री पाहिजे, जो शेतकऱ्यांचं हित बघेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काही महत्वाचे निर्णय घेईल, असा कृषी मंत्री या महाराष्ट्राला खरंच लाभला का गेल्या 10 वर्षामध्ये, असा प्रश्न पडावा. कोकाट्यांचं तर आपण बघितलं, मागच्या वेळी मागच्या सरकारमध्ये एक आरोग्यमंत्री होते, मला आता त्यांचं चटकन नाव आठवत नाहीये, आपल्या शिंदे सेनेचे ते आरोग्यमंत्री होते, काय कारभार केला त्यांनी. वाह, आरोग्यमंत्री, कृषी मंत्री ही जी महत्वाची खाती आहेत की ज्या योगे आपल्याला जनतेला सुविधा द्यायच्या आहेत. आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आज शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. मग हे सरकार मागच्या सरकारवर बोट दाखवतं, मागचं सरकार या सरकारकडे बोट दाखवतो. अरे पण मधल्यामध्ये शेतकऱ्यांचे जीव जात आहेत. आज अवकाळी पाऊस आहे, आज वेळी न पडणारा पाऊस आहे, अतिवृष्टी आहे आणि या सगळ्यामुळे त्याचं शेतीचं नुकसान होत आहे. बरं, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही. कोणी घेतंय का भूमिका? ठोस भूमिका घेतंय का? नाही. त्यामुळेच मी म्हटलं की कोणताही कृषी मंत्री गेल्या 10 वर्षात असा सापडणार नाही की जो शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून लढतोय. आणि आत्ताचे हे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, वाह, त्या सभागृहामध्ये अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय चर्चेला जातोय आणि हे महाशय आपल्या बाकावर, मागच्या बाकावर बसून, जसे ते शाळेमध्ये एक ढ विद्यार्थी असतात ना, मागच्या बाकावर बसतात, ते अभ्यास करत नाहीत पण मागे काहीतरी कुरापती करत असतात, अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रांनी माणिकराव कोकाटेंच्या बद्दलचं बघितलं. हे कोकाटे मागच्या बाकावर बसून पुढे एवढं महत्वाचा विषय चालू आहे आणि हे रमी खेळण्यामध्ये मग्न आहे आणि ते नंतर म्हणतात मला रमी वगैरे काहीच माहिती नाही. तिथं रमीची पानं दिसत आहेत, ते लावतायत, हे दिसतंय मोबाईलवर. तरीही म्हणजे काय दुर्दैव आहे की कृषी मंत्री विषयाचं गांभीर्य सोडून मागे रमी खेळतोय. आणि या सगळ्यावरनं मला हा विषय मांडावा असा वाटला की मग या कृषी मंत्र्यांच्या बाबतीमध्ये ajitpawar गप्प काय आहेत? अजित पवारांनी आतापर्यंत एकही प्रतिक्रिया दिलेली नाही, हे नोंद करण्यासारखी गोष्ट आहे. खरं तर ajitpawar हे व्यक्तिमत्व असं आहे, सडेतोड व्यक्तिमत्व, जशास तसं उत्तर देणारं व्यक्तिमत्व, योग्य वेळी योग्य कारवाई करणारं व्यक्तिमत्व. मग आज काय झालंय? आज माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. एक देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मी कोकाट्यांचं वक्तव्य ऐकलं नाही. कोकाटे काय म्हणाले? त्यांनी आपल्याच सरकारला भिकारी म्हटलं. कुठल्या विषयावरनं? तर तो काय 1 रुपयाचा पीक विम्याचा जो प्रश्न होता त्याच्यावरनं कोकाटे म्हणले की सरकार भिकारी, मी शेतकऱ्यांना भिकारी नाही म्हणत, सरकार भिकारी. हे मंत्र्याला शोभतं का? आणि त्याच्यावर मग फडणवीसांनी उत्तर दिलं की असं जर मी विधान ऐकलं नाही, पण असं जर का कोकाटे म्हणत असतील तर हे दुर्दैवी आहे. पण याच्या पलीकडे कोणती कारवाई झाली? कोणतीही कारवाई झाली नाही. एकनाथ शिंदेंनी याच्यावर प्रतिक्रिया दिली. एकनाथ शिंदेंनी काय प्रतिक्रिया दिली? तर ajitpawar या बाबतीमध्ये लक्ष घालतील आणि योग्य तो निर्णय ajitpawar घेतील.
एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली तरी, पण त्यांनी ही अशी प्रतिक्रिया का दिली? कारण त्यांचे 5 मंत्री अडकलेले आहेत, त्यामुळे त्यांनी अजित पवारांच्या बाबतीमध्ये एक वाक्याची प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले. आज रोहित पवार सातत्याने बोलतायत, रोहित पवार माणिकराव कोकाट्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. रोहित पवार तर एवढंही म्हणाले की कोकाट्यांना राजीनामा द्यायला सांगा या कृषी मंत्री पदाचा, आणि कृषी मंत्री म्हणून अजितदादा तुम्ही स्वतः बसा, कारण तुमच्या इतका संवेदनशील मंत्री या राज्याला लाभेल तरी त्या रूपाने. परंतु अजित पवारांचं एकही वक्तव्य नाही. अजित पवार कोकाट्यांची पाठराखण करतायत का, आणि ते करत असतील तर ते का करतायत, हा प्रश्न आपल्याला समोर. तर याची काही कारणं जी आहेत जी मला वाटतायत ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की ही मंडळी सगळे गप्प काय आहेत, कारण यांचे सगळ्यांचे पाय एकमेकांमध्ये अडकलेले. आज अजित पवारांना असा प्रश्न पडला असेल की सरकारमध्ये आपण आल्यानंतर अवघ्या महिन्या दीड महिन्यामध्ये आपलाच राष्ट्रवादीच्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला धनंजय मुंडेंना. कितीही झालं तरी ती पक्षाच्या दृष्टीनं नामुष्की आहे. बरं, असा काही काळ गेलाय का, 2 वर्ष झाली आहेत आणि मग भ्रष्टाचाराचा आरोप होतोय किंवा कुठल्या प्रकरणामध्ये तो मंत्री अडकतोय, तर नाही. अवघं सरकार आल्यानंतर 1.5 महिन्यात धनंजय मुंडेंचं नाव हे बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये येतं काय, अडकतं काय, तो वाल्मिक कराड, त्याच्यामुळे धनंजय मुंडेंवर आरोप होतात आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागतो. प्रेशर इतकं येतं की शेवटी मुख्यमंत्री सुद्धा अजित पवारांना म्हणतात की राजीनामा घेण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे अजितदादांना असं वाटतं की आता कोकाट्यांचा जर का आपण राजीनामा मागितला नाही म्हणायला त्यांनी सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतला. सूरज चव्हाण हे राष्ट्रवादीचे नेते, त्यांनी आपले गुण उधळले. काय, तर त्यांनी मारहाण केली. कुणाला? छावा संघटनेच्या काही कार्यकर्ते आले होते, ते कोकाटांच्या विरोधात निदर्शनं करत आले होते, त्यांनी पत्ते फेकले सुनील तटकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये. याचा राग धरून सूरज चव्हाणांनी मारामारी केली. ती इतकी जबरदस्त मारहाण केली की तो छावा संघटनेचा जो कोणी पदाधिकारी आहे, त्यातला प्रमुख आहे, त्याला त्याचं तोंड सुजलंय, त्याचा डोळा सुजलेला आहे. आणि हे सगळं महाराष्ट्र बघतोय काय चाललंय. म्हणजे ज्या नेत्यांना निवडून द्यायचं, ज्या नेत्यांनी आमची कामं करावीत हा विश्वास ठेवायचा, टाकायचा, तेच नेते या महाराष्ट्राला काय दर्शन घडवतायत ते आपण दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बघतोय. तर या सूरज चव्हाणांचा राजीनामा अजित पवारांनी घेतला. का घेतला? त्यांना ही कारवाई करणं गरजेचं होतं. याचं कारण असं आहे, कारण छावा संघटनेचं मराठवाड्यामध्ये एक मोठं प्रस्थ आहे. जर का आपण यांचा राजीनामा घेतला नाही तर आज एकतर ओबीसी समाज आपल्या बाजूने नाहीये, त्यातून मग मराठा समाजाचा रोष ओढवून घेणं हे अजित पवारांना परवडणारं नाहीये. हे सगळ्याची कॅल्क्युलेशन्स, ही सगळ्याची गणितं मांडून अजित पवारांनी तातडीनं सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतलेला आहे.
पण मग कोकाट्यांच्या बाबतीमध्ये गप्प का झाला? कोकाट्यांच्या बाबतीमध्ये अशा गोष्टी आहेत की आता आमच्या पक्षातला एक धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, आता त्यानंतर जर का मंत्री कोकाट्यांचा राजीनामा घ्यावा लागला तर पक्षाची किती मोठी हानी होईल, किती मोठी नामुष्की होईल, हा एक प्रश्न अजितदादांना सतावतो. दुसरी गोष्ट अशी आहे की कोकाट्यांना कोणत्या पद्धतीने आपण जाब विचारणार, असे कोणत्या मंत्र्यांना आपण विचारणार, कारण आज आपल्यावरच काही आरोप झालेले आहेत. आज 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा आहे ज्याच्यातनं आपल्याला क्लीन चिट मिळाली आहे, पण सातत्याने भाजप हेही सांगत आलेलं आहे की प्रकरण अजून आहे, ते बंद झालेलं नाही. त्यामुळे सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादा अडकलेले आहेत. त्यानंतर साखर कारखान्यांच्या खरेदी विक्रीच्या प्रकरणामध्ये अजितदादा अडकलेले आहेत. त्यानंतर माझ्या मते राज्य सहकारी बँकेच्या घोटाळ्यामध्ये अजितदादा अडकलेले आहेत. मग तुम्ही कोणत्या अधिकारांनी मला सांगणार, असे त्यांचेच मंत्री त्यांना कदाचित प्रश्न विचारू शकतात. अशी एक मनामध्ये अजितदादांच्या विचार असू शकतो, म्हणून अजितदादा गप्प आहेत का, हा देखील एक प्रश्न आहे. दुसरा तिसरा प्रश्न असा येतो की अजितदादा का नाही कोकाट्यांना जाब विचारत आहेत, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जर 3 ते 4 मंत्र्यांवर एवढे आरोप होत आहेत आणि eknathshinde त्यांना पाठीशी घालतायत, भाजप सुद्धा आज जयकुमार गोरेंवर आरोप झाले, जयकुमार गोरेंना भाजपनी पाठीशी घातलेला आहे, काही कारवाई झालेली नाही. मग मीच का माझ्या पक्षातल्या मंत्र्यांना त्यांना राजीनामे द्यायला सांगू? अशा पद्धतीची भूमिका कदाचित कदाचित अजितदादांची असू शकते आणि त्यामुळे आज ही सगळी परिस्थिती राज्यामध्ये असताना अजितदादा म्हणून कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीये. पण माझं आता असं म्हणणं आहे की आज devendrafadnavis आज प्रत्येक ठिकाणी जर चाप लावू शकतायत, आज त्यांनी एकनाथ शिंदेकडे जे नगर विकास खातं आहे त्या खात्याच्या बाबतीमधल्या देखील जो काही निधी आहे त्या निधीच्या बाबतीत म्हणजे खर्च करताना तो माझ्या देखरेखीखाली केला गेला पाहिजे अशा पद्धतीचा आजच त्यांनी एक निर्णय दिलेला आहे. मग प्रत्येक ठिकाणी जर का आज मुख्यमंत्री अशा पद्धतीने, आणि ही चांगली गोष्ट आहे, कोणत्याही पैशांची ही उधळपट्टी होता कामा नये, हे जर का त्यातलं हे असेल तर आज या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे, ज्या पद्धतीने जे मंत्री, ज्या मंत्र्यांकडे आज जनता आशेने बघतीये की हे मंत्री आमच्या कामासाठी, आमच्या शहराच्या, आमच्या गावाच्या, विभागाच्या, मतदारसंघाच्या कामासाठी हे मंत्री आज विधान भवनामध्ये आमची बाजू लावून लढतील, ही अपेक्षा जी आहे जनतेची, जी ही फोल ठरताना आपल्याला दिसतीये, मग यावर devendrafadnavis का नाही आपला बडगा उगारत आहे, हा प्रश्न आहे. कोणती हतबलता आहे? आज खरं तर या भाजप सरकारचा जर विचार केला तर 134 मताधिक्य हे भाजप बरोबर आहे. काहीही झालं, अगदी उद्या शिवसेना शिंदे गट सोडून गेला, ajitpawar Rashtrawadi सोडून गेली तरी भाजपचं सरकार कोसळत नाही. जी काही पुढची एक दहा आमदार लागणार आहेत ते कसेही भाजप मिळवू शकतं. मग नेमकी अडचण काय आहे, असं काय फडणवीसांच्या समोर अडचण आहे हीच कळत नाहीये. आणि संजय राऊतांनी आज जे एक विधान केलेलं आहे, म्हणजे हे बघा, आज ना उद्या ही कारवाई करावी लागणार आहे, आज ना उद्या अजित पवारांना बोलावं लागणार आहे, आज ना उद्या मुख्यमंत्र्यांना यावर भूमिका घ्यावी लागणार आहे. याचं कारण असं आहे की आज कितीही झालं तरी याच्यातनं मुख्यमंत्रीच बदनाम होणार आहेत, यामुळे मुख्यमंत्रीच कुठेतरी हतबल आहेत अशी काहीतरी एक स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये भूमिका घ्यावी लागणार आहे. संजय राऊत आज का कालच संजय राऊत म्हणालेले आहेत की अमित शहांना वरनं सांगितलेलं आहे की जे काही सगळे मंत्री आहेत त्यांचे राजीनामे घेऊन टाका. गोष्ट जरी ही संजय राऊतांनी म्हटलेली असली, ती किती खरी किती खोटी हा जरी विषय वेगळा असला तरी या मंत्र्यांवर कारवाई करावी लागणार आहे. मग आता ती सरकार कशी करेल हा मुद्दा आहे. तर मला असं, कारण दुसरी गोष्ट जसं संजय राऊत म्हणाले तसं तरुण भारतमध्ये आजच्या संपादकीय जे आहे या तरुण भारतमध्ये, तरुण भारत पेपर कोणाचा, जसं आपण सामना म्हणतो की शिवसेनेचं मुखपत्र आहे, तसं भाजपचं मुखपत्र जरी आपण तरुण भारत म्हटलं नाही तरी भाजपच्या विचारांचं, संघाच्या विचारांचा हा पेपर आहे तरुण भारत. या तरुण भारतमधनं सुद्धा आजच्या सरकारवर ताशेरे ओढले गेलेले आहेत. तरुण भारतचं हेडलाईनच असं आहे की या नेत्यांना आवरा, नाहीतर devendrafadnavis तुमची प्रतिमा हे लोक डागाळून टाकतील. आणि ही वस्तुस्थिती आहे. जर आता तुम्ही कोणती ठोस पावलं उचलली नाहीत तर आज नरेंद्र मोदींची जी काही इमेज आहे, नरेंद्र मोदींचं जे काही नाव आहे, आज देवेंद्र फडणवीसांचं राज्यामध्ये ज्या पद्धतीची इमेज आहे याला धक्का पोचेल. आणि त्यामुळे आणि ज्या पद्धतीची एक महाराष्ट्रामध्ये आपण कोयता गँग, काय ती चड्डी बनियन गँग, अजून काय तलवार गँग, अरे आळा नाही घालतायत तुम्हाला, तुमच्याकडे गृह खातं आहे. जर ठरवलं तुम्ही काय म्हणतात त्याला मोठे मोठे दहशतवादी जर पकडता तर हे गावगुंड तुम्हाला पकडता येत नाहीयेत का? यांना कोणाचं अभय आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे काही अडचणी आहेत म्हणून तुम्ही कारवाई करत नाहीयेत. पण आज जनता भयभीत आहे. आज इतर शहरांमधली स्थिती अशी आहे की रात्री 10-11 नंतर एकटी मुलगी ही सुरक्षितपणाने घरी येईल का अशी परिस्थिती आहे, कारण अशा काही घटना घडलेल्या आहेत. तेव्हा देवेंद्रजी, याच्यावर तुम्हाला ठोस निर्णय घ्यावा लागणार आहे आगामी काळामध्ये लगेचच. कदाचित म्हणजे मी तुम्हाला म्हणूनच सांगतो, हा व्हिडिओ करण्यामागचं कारणच असं आहे, कदाचित या ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत याच्या आधी काही निर्णय devendrafadnavis निश्चित घेतील अशी माहिती आपल्यापर्यंत आहे. कारण जेव्हा एवढा सगळा गोंधळ या राज्यामध्ये चालू आहे, mahayuti सरकारमध्ये चालू आहे, मंत्री अशा पद्धतीचा गोंधळ घालतायत, तेव्हा कारवाई तर करावीच लागणार आहे. मग याच्यामध्ये काय होऊ शकेल, तर याच्यामध्ये नाहीतरी मुख्यमंत्र्यांना 1.5-2 वर्षानंतर जे मंत्र्यांचं काय खातेपालट वगैरे जे काही करायची एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया जी 1.5-2 वर्षानंतर होणार आहे ती कदाचित मुख्यमंत्री मनावर घेऊन ती आत्ताच करतील. काहींची खाती बदलली जातील, काहींना वेगळी खाती दिली जातील, काहींना त्या पदावरनं दूर केलं जाईल, काहींचं मंत्रीपद काढून टाकलं जाईल, काही नवीन चेहरे तिथे आणले जातील, जे स्वच्छ प्रतिमेचे चेहरे आहेत असे चेहरे मंत्री म्हणून आणले जातील. अशा पद्धतीची डागडुजी ही केली जाईल आणि ती करावी लागणार आहे आणि हे करणं गरजेचं सुद्धा आहे. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ आज केलेला आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला आज तुम्हाला सांगतो, जेव्हा निवडणुकीला हे सरकार सामोरं जाणार आहे तेव्हा निश्चित आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चित्र जात आहे या mahayuti सरकारचं, लोक नाराज आहेत. आणि ही नाराजी जर का कुठेतरी तुम्हाला रोकायची असेल, कमी करायची असेल, तर निश्चित तुम्हाला हे जे मंत्री आज कुठल्या ना कुठल्या तरी आरोपांमुळे अडकलेले आहेत, जर हे आरोप खरे असतील तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही आता जनतेची मागणी आहे, विरोधी लोकांची जाऊ देत, ते तर मागणी करत राहणार आहेत, पण आता जनतेच्या मनामध्ये हे यायला लागलेलं आहे की अरे असे मंत्री काय उपयोगाचे, जे फक्त स्वतःचे घर भरतायत आणि आमच्या नावाने काही, आज जनतेच्या नावाने काहीही होत नाहीये, हे उपयोगाचे तरी काय आहेत. त्यामुळे ही कारवाई आता पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना करावी लागणार आहे. त्यामुळे देवेंद्रजी, तुमची काय हतबलता आहे हे माहीत नाही, पण तुमच्याकडे एक आशेनी हा महाराष्ट्र पाहतोय, त्यामुळे या पुढच्या काळामध्ये एक ठोस कारवाई निश्चित महाराष्ट्राला बघायला मिळेल, हीच आशा या व्हिडिओच्या निमित्ताने शेवटी मी बाळगतो आणि हा व्हिडिओ मी इथे थांबतोय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माझ्या व्हिडिओचा कंटेंट आवडला असेल तर नक्की तुम्ही तुमची मतं आणि अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.